कितीचे झाले ते काय असे?
काय झालं पाच लाख रुपयाची.
असं का?
हा.
तर हे दरवर्षी. तर नमस्कार मंडळी, आज आपण आपल्या शेजाऱ्याचा कांदा बघितला आहे, म्हणजे एकदम भारी असा कांदा आला आहे त्यांनी. तर त्यांचं पाणी चालू आहे सध्या. तर आपण त्यांना विचारू नेमके कोणत्याचं नेमकं वाण कोणता आहे आणि किती काय काय शिपण्या केल्यात. पण कांद्यावर कोणताच रोग नाही अजून पण. तर असं हिरवागार संपूर्ण असा त्यांचा एवढा प्लॉट आहे. आता किती एकर काय प्लॉट आहे आपण बघू. हे हा समोरचा आहे, आपण या उद्याला विचारू. उद्या इकडे चल. तर यांचा कांद्याचा प्लॉट आहे हा. तर आपण त्यांचं क पाणी चालू आहे. तर हा आपल्याला हे सगळं सांगणं आपल्याला. उद्या किती दिवस झाले कांद्याला?
पंचावन्न.
पंचावन्न.
हा.
पंचावन्न दिवस झाले होय.
हा.
तर खरंच कांद्याला त्यांनी म्हणजे जपलेत आणि कोणताच अजून रोग तर कोणताच नाही अजून, पात अशी पिवळी सकट नाही. तुम्ही पहा व्हिडिओमध्ये. तर त्याला विचारू, आज म्हणजे पंचावन्न दिवस झाले का?
हा.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ तू.
हा.
कांद्याला कोणत्या कोणत्या शिपण्या केल्यात आणि कांदा कोणत्या याचा आहे बा, व्हरायटीचा कोणता आहे?
पंचगंगा.
पंचगंगा आहे का?
हा.
अं, किती डबे लागले होते काय?
किती
रोप किती होतं बा?
रोप समजा होतं दही वाफे.
दहा एक वाफे होते का?
चांगले दाट होते.
दाट होते का?
हा. हिरा पुडा होता पंचगंगाचा.
आता एवढा अंदाजे वावर किती आहे काय?
एकर भर असेल.
एकरभर.
हा.
त्यात आता एवढं म्हणजे हिरवागार कसं करायला, रोग तर कोणताच नाही, काय केलंय नेमकं तू?
त्याला कराटे शिपलं होतं आणि एक साप पावडर शिपली होती आणि एक पातीचं औषध होतं ते शिपलं होतं.
हां. हम्म. खताचा डोस कोणता कोणता दिला आहे?
आता दो चोवीस चोवीस गोटी पॉटेश आणि चौदा अठ्ठावीस.
हम्म. हम्म. अजून कोणती शिपणी केलेली आहे काय?
अजून शिपणी नाही, एकदा तणनाशक आणलं होतं.
म्हणजे शिपणी कोणतीच नाही असं आहे का?
नाही.
आणि काळोखी यासाठी कोणतं औषध वापरायला पाहिजे काय बुवा? हिरवगार म्हणजे काय शिपिलं काय तुम्ही?
ते औषध नाही नाही.
अजून शिपिलंच नाही का? असं आहे का? तर पहा त्यांनी दोनच फवारण्या का?
दोनच फवारण्या झाल्या. हा.
तर पहा, आणि तुम्ही दरवर्षी करतात कांदे?
हा.
मागल्या वर्षी केले का?
हा.
कितीचे झाले ते काय असे?
काय झालं पाच लाख रुपयाची.
असं का?
हा.
तर हे दरवर्षी उत्पन्न घेतात कांद्याचं. तर खरंच त्यांचा कांदा असा पाहण्याजोगा आहे. आपण थोडंसं आतमध्ये जाऊन पाहू. तर पूर्ण हिरगार आहे, त्यांचं पाणी बी चालू आहे.
अजून अं, किती दिवस लागतील उद्धव याला? किती दिवस लागतील याला काढायला?
याला अजून सहा पाणी लागते.
सहा पाणी.
हा.
मग अजून भरपूर अं, वाढन ह्यो कांदा. आताच कसं आहे,
अजून पन्नास दिवस.
पन्नास दिवस का?
पन्नास दिवस.
म्हणजे पन्नास दिवसात कांदा कंप्लीट होतोय बुवा.
अजून पन्नास दिवस.
रोग तर कोणताच नाही अजून. तर अं, उद्या रोग कशामुळे जास्त येतो?
रोग धुईमुळे, ऊन थोडं आभाळ आल्यामुळे.
हां, आभाळ, धुई जास्त रोग अं, कांद्याला ते जास्त धुई पडल्यानं बरं सगळं पिवळं होतं ना.
यावर्षी धुई आली नाही, त्याच्यामुळे वातावरण भारी.
म्हणजे ते म्हणजे यावर्षी म्हणजे खरंच धुई नाही आहे, धुईचं प्रमाण आणि अवकाळी असा पाऊस पण नाही आहे.
यावर.
पावसाचं वातावरण जर झालं तर कांद्याचा अं, रोग येतो, म्हणजे पिवळी पात पडणं, धुई वगैरे पडल्यावर. तर पाहू शकता त्यांचा तिथून तिथपर्यंत प्लॉट आहे. तर एकदम भारी असा प्लॉट आलेला आहे. तर तुम्ही पण कोणता कांदा लावला आहे कमेंटमध्ये सांगा. यांचा तर पंचगंगा कांदा आहे. तर एकदम भारी असं त्यांनी त्यांच्या कांद्याचं संगोपन केलेलं आहे आणि एकदम भारी खत वगैरे टायमाला शिपणी अशा पद्धतीने त्यांनी कांदा आणलेला आहे. आता आपण फायनल बघू किती कांदा निघतो इथं, किती एकर भर असेल ना.
हा.
तर शेवट त्यांचा कांदा आपण काढल्यावर बघू कसा वाढतोय काय. तर भेटू असंच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, पाहत राहा.